बातमी आहे अजित पवारांनी चुकीबाबत कबुली दिल्याची. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीतून सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना मैदानात उतरवणं मोठी चूक होती अशी कबुली उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एका मुलाखतीत दिली. राजकारण हे पार घरात शिरू द्यायचं नसतं असंही अजित पवारांनी नमूद केलंय. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या विधानावर प्रतिक्रिया देणं टाळलंय. मी अजितदादांचं कुठलंही स्टेटमेंट ऐकलेलं नाही किंवा वाचलेलं नाही असं सांगत यावर सुप्रिया सुळेंनी बोलणं टाळलंय.
माझ्याकडून चूक झाली, बारामती लोकसभेमध्ये माझ्या बहिणीच्या विरोधात मी उभं नाही केलं पाहिजे होतं सुनेत्राला, अशा पद्धतीचं विधान अजितदादा करतायत. कशा पद्धतीने बघता आपण या विधानाकडे?
एकतर मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि वाचलेलंही नाही, मी तुमच्याचकडूनही ऐकते, त्यामुळे रामकृष्ण हरी.
बातमी आहे अजित पवारांनी चुकीबाबत कबुली दिल्याची. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीतून सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना मैदानात उतरवणं मोठी चूक होती अशी कबुली उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एका मुलाखतीत दिली. राजकारण हे पार घरात शिरू द्यायचं नसतं असंही अजित पवारांनी नमूद केलंय. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या विधानावर प्रतिक्रिया देणं टाळलंय. मी अजितदादांचं कुठलंही स्टेटमेंट ऐकलेलं नाही किंवा वाचलेलं नाही असं सांगत यावर सुप्रिया सुळेंनी बोलणं टाळलंय.
माझ्याकडून चूक झाली, बारामती लोकसभेमध्ये माझ्या बहिणीच्या विरोधात मी उभं नाही केलं पाहिजे होतं सुनेत्राला, अशा पद्धतीचं विधान अजितदादा करतायत. कशा पद्धतीने बघता आपण या विधानाकडे?
एकतर मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि वाचलेलंही नाही, मी तुमच्याचकडूनही ऐकते, त्यामुळे रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.